मुक्या प्राण्यांना बोलता येत नाही याचा अर्थ त्यांना सुखदुःखाच्या काहीच भावना होत नाहीत का? मुक्या प्राण्यांना मारू नका, त्यांना जीव लावा असे आवाहन करतानाच एखाद्या मुक्या प्राण्याला अमानुषपणे मारण्यात कसली आली आहे मर्दानगी? माणुसकीला काळीमा फासणारी अशीच एक घटना पुणे येथे घडली. पाहूया सविस्तर बातमी. नमस्कार, Ranragini_News मध्ये आपलं स्वागत. गायदरा वडकी लोणी काळभोर येथे वास्तव्यास असणाऱ्या ज्योती धनराज पाटील यांनी इंग्लिश कुत्र्यांचा सांभाळ अगदी आपल्या पोटच्या पोराप्रमाणे केला. परंतु शेजारी राहत असणाऱ्या अरुण इंद्रजित घुगे यांनी त्यांच्या दारात आलेल्या या कुत्र्यांना नेहमीच पाण्यात बघितल्यासारखे केले. दिनांक 19/6/2024 रोजी सायंकाळी 6:30च्या दरम्यान दारात कुत्रा आलं म्हणून त्यांनी कपडे आपटल्यासारखं त्या मुक्या जनावराला 2-3 वेळा फिरवून आपटलं आणि त्या बिचाऱ्या कुत्र्याचा जागीच मृत्यू झाला. असं केल्याने त्यांना कसले समाधान मिळालं असेल? मुक्या जनावरांची हत्या करून काय मिळालं असेल? या घटनेनंतर त्या कुत्र्याचं ज्योती पाटील यांनी व त्यांच्या कुटुंबियांनी पोस्टमार्टम करून इंद्रजित घुगे यांच्यावर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. या अमानुष कृत्याची शिक्षा त्या व्यक्तीला मिळेल का? मुक्या कुत्र्याला न्याय मिळणार आहे का? या